नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, आपली आजची बातमी आहे तर आनंदाची. आजची मोठी खुश खबर, कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना ऑक्टोबर 2025 चे वेतन व पेन्शन दिवाळी सणापूर्वीच होणार, परिपत्रक निर्गमित दिनांक 4 ऑक्टोबर 2025. या संदर्भाने माहितीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, दिवाळीचा पगार केव्हा मिळणार? दिवाळीच्या अगोदर की दिवाळी नंतर मिळणार? पगार संदर्भात शासकीय स्तरावरून काय प्रयत्न सुरू आहेत? कर्मचारी संघटनामार्फत दिवाळीच्या पगाराच्या संदर्भात कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण संघटनेकडून सरकारला निवेदन सादर केली आहे? दिवाळीचा पगार लवकर प्राप्त होईल का, अशी आशा शासकीय व निमशासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारक आणि कुटुंब पेन्शनधारक यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न दिसत आहे. त्याच अनुषंगाने आज आपण आजच्या उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर पुढील प्रमाणे. करूया आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंददायी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर मित्रांनो Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे राज्यातील सरकारी कर्मचारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांचा आणि निवृत्ती कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे ऑक्टोबर महिन्याचे पेन्शन वेतन व पेन्शन जे आहेत, वेतन आणि पेन्शन दिवाळीपूर्वी करण्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि कुटुंब निवृत्तीधारकांना त्यांचे वेतन आणि पेन्शन जे आहे ते 26 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे ऑगस्ट वेतन पेन्शन जे आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये 26 ऑगस्टला पारित करण्यात आलेले होते.
आणि संघटनेने त्याच गोष्टीचा पाठपुरावा आता सरकारकडे केला आहे आणि त्या पाठपुराव्याचा संघटनेने सुरू केलेल्या पाठपुराव्याच्या दिशेने पाऊल उचलले आहेत आणि त्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे असे येणार आहे का हे सांगता येत नाही. म्हणून या संदर्भामधले शासकीय विभाग व एक अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले आहे. माहे ऑक्टोबर 2025 चे नियमित वेतन देखील त्याच प्रकारे वेतन देयकाच्या अनुषंगाने पूर्वतयारी करण्याच्या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण पत्र आहे. हे पत्र वाशी यवतमाळ जिल्ह्यातील पंचायत समितीकडून आलेले आहे. सर्व कर्मचारी, शिक्षक कर्मचारी माहे ऑक्टोबर 2000 चे वेतन दिवाळी सणापूर्वी करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता असल्याने वेळेवर होणारी धावपळ लक्षात घेता पूर्वतयारी म्हणून शालार्थ प्रणाली व पंचायत राज सेवार्थ प्रणाली अंतर्गत ऑनलाईन देयके सादर करण्यापूर्वी सदर तयार करण्यात आलेले संकलित देयके नमुना 26 मध्ये ऑफलाईन देयके तयार करून ठेवावे आणि सदर देयके पंचायत समिती स्तरावरील लेखा विभागाकडून त्यांच्याकडून योग्य प्रकारे तपासणी करून घेण्यात यावी, कारण जेणेकरून सरकारने केव्हा शासन निर्णय निर्गमित केला तर त्वरित तो आपणास बिल सादर करता आले पाहिजे, नाहीतर वेळेवर धावपळ होते आणि ती धावपळ जर थांबवायची असेल तर अगोदरच ऑफलाईन देयके तयार ठेवा. ऑनलाईन देयके सादर करणे सोयीचे होईल आणि याच कार्यालयात सेवार्थ कार्यालयात जनरेट देयके करण्यात येऊ नये. फक्त सूचना आहे, निर्गमित झाल्याशिवाय, शासन निर्णय निर्गमित झाल्याशिवाय कोणतंही देयक आपण जनरेट करू नये. केवळ वेतन देयक विषयी पूर्वतयारी ठेवावी. या संदर्भातल्या शासकीय विभागात सुद्धा शासकीय निर्णय दिवाळीपूर्वी अगोदर करण्याच्या संदर्भात निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्यावर कर्मचारी पेन्शनधारकाचे वेळेत पेन्शन आणि पगार व्हावेत यासाठी संपूर्ण शासकीय प्रशासकीय कार्यालयातून तातडीने कार्यवाही सुरू होत आहे. त्यामुळे निश्चित राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना तसेच कुटुंब निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी लवकरच मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या पगारासोबत केंद्र सरकारप्रमाणे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना देखील डीए आणि डीए फरक वाढ 3% दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मिळू शकते आणि याच पार्श्वभूमीवर दिवाळी सणाचा पगार आणि कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनधारकांचे वेतन तसेच डीए व डीए थकबाकी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.